नमस्कार, जय महाराष्ट्र. hinduhrudaysamrat सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. Yugpurush Balasaheb Thackeray या माझ्या युट्यूब चॅनलला आपण अद्यापही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर लाखोंच्या संख्येने त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोचवा ही आपल्यास कळकळीची विनंती करतोय. मागील अध्यायात आपण प्रबोधनकारांची दादांची आदर्श शाळा हा अध्याय पाहिला होता. आजच्या अध्यायात आपण प्रबोधनकारांचा बाळ आणि त्याचा शाळेतील बाणेदारपणा या अध्यायाच्या माध्यमातून पाहणार आहोत. संदर्भ Yugpurush Balasaheb Thackeray. लहानपण सरलं की आयुष्यातलं एक सर्वांग सुंदर आणि निरागस असं पर्व संपलं, म्हणूनच आपण म्हणतो लहानपण देगा देव. बाळासाहेबांना दादानी ओरिएंट हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला होता. बाळासाहेबांना ओरिएंट हायस्कूलमध्ये दोन वर्ष झाली होती. सर्वसामान्य मुलांप्रमाणे बाळासाहेबांचंही शालेय जीवन चालू होतं. जमेल तेवढा अभ्यास करायचा हा बाळासाहेबांचा नीतिक्रम होता. पण बाळासाहेबांना म्हणजे बाळ चित्रकला हा विशेष विषय प्रिय होता. इतर विषयांचा अभ्यास करून बाळासाहेब चित्रकला ह्या विषयाला जास्त वेळ द्यायचे. चित्रकला बाळासाहेब शाळेत अबोल असत आणि त्यासोबत लाजाळूही होते. गुरुजनांसमोर किंवा आपल्या सिनियर वर्गासोबत उगाच पुढे पुढे करत राहणे हे त्यांना आवडत नसे. विद्यार्थी दशेपासूनच अत्यंत रोखठोक आणि मुद्देसूद तसेच मार्मिक बोलणारे असे होते बाळासाहेब. उगाच शायनिंग मारणं बाळासाहेबांना आवडत नव्हतं. म्हणजे तेच बाळासाहेब म्हणजे बाळ. काडी समान कृश शरीराचे बाळासाहेब मनाने मात्र खूपच धीट, चपळ आणि ठाम विचारांचे होते. त्यांची निरीक्षण करण्याची शक्ती अफाट होती. आपल्या आजूबाजूला काय चाललंय, कुणाची बोलण्याची ढब, कोणाची उभे राहण्याची पद्धत कशी, या सगळ्या गोष्टी बाळासाहेब अगदी निरखून ठेवायचे. मित्रांची किंवा सरांची हुबेहूब नक्कल करायचे बाळासाहेब. बाळासाहेबांना शालेय जीवनातून या आगळ्या वेगळ्या कला अवगत झाल्या होत्या. अबोल स्वभावाचे बाळासाहेब मनाने मोठे धीट होते, खंबीर आणि हजरजबाबी होते. कुणी चुकीचं बोललेलं किंवा निरर्थक टीका केलेलं बाळासाहेबांना सहन होत नव्हतं किंवा त्यांनी कधी ते सहन केलेली नाही. मग चुकीचा बोलणारा मित्र असो, मग तो शिक्षक असला तरी बाळासाहेब तिथल्या तिथे सडेतोड उत्तर द्यायचे. बघा त्यांचा बाणेदारपणा कसा होता, रोखठोक स्वभावाचे होते बाळासाहेब.
बाळासाहेबांच्या या गुणाचा एक प्रसंग वर्गात घडला आणि तो मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. त्या दिवशी वर्गात इतिहासाचा तास होता. सरांनी इतिहासासंबंधी प्रश्न विद्यार्थ्यांना विचारायला सुरुवात केली. काहींनी उत्तरे दिली, काहींनी उत्तरं देता आली, काहींना उत्तर देता आली नाहीत. सरांनी एक किचकट आणि कठीण प्रश्न बाळासाहेबांना विचारला. बाळासाहेबांना मात्र त्याचं उत्तर देता आलं नाही. सर बाळासाहेबांजवळ गेले आणि कुत्सितपणे हसत म्हणाले, मोठ्या उपहासाने बाळासाहेबांकडे बघून ते म्हणाले, मुलानो, या बाळ ठाकरेचे वडील मोठे इतिहास तज्ज्ञ आहेत, इतिहासाचे गाढे अभ्यासक आहेत, इतिहासकार, इतिहासावर भाषण देणारे आहेत आणि त्यांच्या चिरंजीवाचा मात्र हा प्रकार बघा, याला साध्या प्रश्नाचंही उत्तर देता येत नाही, असं कुत्सितपणे त्यांनी बाळासाहेबांची हेटाळणी केली. प्रबोधनकारांच्या विचारांची त्यांनी हेटाळणी केली. सरांच्या या उपहासात्मक बोलण्यामुळे बाळासाहेब कमालीचे संतापले, चिडले व सरांना ताडकन म्हणाले, माझे वडील इतिहासाचे गाढे अभ्यासक आहेत, यात दुमतच नाही, म्हणून मलाही सारा इतिहास माहितीच असला पाहिजे असा काही नियम नाही. सरांनाही बाळासाहेबांचं म्हणणं पटलं. रोखठोक बोलणारा, योग्य तो युक्तिवाद करणारा हा बाळ ठाकरे इतर मुलांप्रमाणे ऐकून घेणारा नाही याची खात्री त्यावेळी सरांना पण पटली. असा होता बाळ आपला बाळासाहेब आणि त्यांचा बाणेदारपणा. पुढील अध्यायात मी आपल्यासमोर संगीतप्रेमी बाळ ठाकरे मांडणार आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.